ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अजितदादांचे दोन शिलेदार करणार पडळकरांचा सुपडासाफ. जत नगरपालिकेपासून होणार सुरुवात. आमदार गोपीचंद पडळकर आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात पूर्वीपासूनच विळ्या भोपळ्याचं वैर. पडळकर यांच्या टोकाच्या ठिकाणमधून अनेकदा हे वैर जाहीररित्या दिसून येतं. अशातच सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा आदेश दिला. त्यामुळे पडळकर आमदार असलेल्या आणि अजित पवार यांनी माजी आमदारांना घेऊन ताकद वाढवलेल्या जत शहरात हे वैर पुन्हा एकदा दिसून येण्याची शक्यता. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवरील अखेरचं शहर म्हणून जतला राजकीय महत्व आहे. जत शहर आणि तालुक्यात काँग्रेसचे माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे, भाजप नेते आणि राष्ट्रवादीत प्रवेश केलेले माजी आमदार विलास काका जगताप यांची ताकद आहे. पण यंदा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एंट्रीनं यंदा इथल्या निवडणुकीत टोकाचा संघर्ष पाहायला मिळणार. गतवेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने स्वतंत्र निवडणूक लढवली. निकालात काँग्रेसला नगराध्यक्ष सात, राष्ट्रवादीला सहा आणि भाजपला सात जागा मिळाल्या होत्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र येत भाजपला सत्ता स्थापनेपासून दूर ठेवलं. त्यावेळी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण पडल्यानं सलग पाच वर्ष शुभांगी बन्नेनवर या नगराध्यक्ष होत्या. डिसेंबर दोन हजार बावीस ला नगर परिषदेची मुदत संपली, पण ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या. आता सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने शहरातील इच्छुक उमेदवारांनी जोरदार मोर्चे बांधून मोर्चे बांधणी सुरू केली. इच्छुकांची यादी तयार करण्याच्या सूचना नेत्यांनी दिल्या. जत शहरात अनेक वर्ष विक्रम सावंत आणि सुरेश शिंदे यांचं वर्चस्व राहिलं आहे. पण गत विधानसभा निवडणुकीत भाजपच्या गोपीचंद पडळकर यांनी शहरात मोठ्या प्रमाणात मतं मिळवली. त्यामुळे काँग्रेसला यंदाची नगर परिषदेची ही निवडणूक नक्कीच अवघड असणार. दरम्यान विधानसभा निवडणुकीत शहरात मिळालेली मते टिकवून ठेवणं, योग्य नियोजन करणं हे भाजप पुढील प्रमुख आव्हान असणार आहे. पडळकर यांनी सध्या तरी तालुक्यातील विकासाला प्राधान्य देत थेट जनतेशी संपर्क वाढवण्यावर भर दिला. नगरपालिकेवर भाजपची एक हाती सत्ता आणण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू आहेत. जत शहरासाठी अठ्ठ्याहत्तर कोटींच्या पाणी पुरवठा योजनेचं काम आहे. त्यामुळे त्यांना गत विधानसभेला जतमधून मोठं मताधिक्य मिळालं होतं. हे वाढीव मताधिक्य भाजपसाठी जमेची बाजू ठरणार. अजित पवार यांची वाढलेली ताकद कोणाची डोकेदुखी ठरणार, हा सध्या शहरातील राजकीय चर्चेचा मुख्य विषय आहे. गोपीचंद पडळकर यांचे कट्टर विरोधक असणारे माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी सभापती तमण गौंडा रवी पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश पडळकर यांना शह देण्याचा घाट असल्याची सध्या भागात चर्चा.
सध्या तरी त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली, पण येणाऱ्या काळात त्यांची काय रण रणनीती काय असणार हे नक्की पाहावं लागणार. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.